नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय, मला वाटतं दहा एक दिवस झाले असतील ब्लॉग टाकलेला. त्याच्यानंतर आता हा जो ब्लॉग आहे हा पण भाजी मार्केटमधला आहे, मागचा पण तसाच होता. काय होते, हे काम सोडून दुसऱ्या कामासाठी मी बाहेर पडत नाही, कारण माझी मुलगी जी आहे ती लहान आहे. तर भाजी आणण्यासाठी मी चालले होते. आठवडे बाजार जो आहे तो असतो इकडे. तर शनिवारी जो आहे आठवडे बाजार असतो, पण मी चालले होते मंगळवारी, कारण तेव्हा पण थोडंसं भाजीला भेटतं, शेतकरी वगैरे जे आहेत ते असतात तिकडे. तर बघू शकता असा काहीसा व्ह्यू आहे. आणि हे काका जे आहेत त्यांचं रिॲक्शन तुम्ही बघू शकता. त्यांचं काय झालं माहिती आहे का, समोर एक गाडीवर कपल चाललं होतं आणि त्यांचं जरा पण लक्ष नव्हतं. ती लेडीज जी आहे तिची ओढणी जी आहे गाडीच्या चाकात म्हणजे जाईल असं झालं होतं, बघू शकता तुम्ही. तर तेच ते काका सांगत होते की लेडीज ज्या आहेत त्या लक्ष देत नाहीत, व्यवस्थित गाडीवर बसत नाहीत, असं त्यांचं चाललं होतं. त्यानंतर आता बघू शकता हे जे आहे आमचं भाजी मार्केट आहे. एम आय डी सी एरियामध्ये जे राहतात त्यांना माहिती असेल बऱ्यापैकी. तर सह्याद्री चौक असं त्या एरियाचं नाव आहे, तिथं भाजीला भेटतं. आता मी उतरले रिक्षातून आणि आता जायचं आहे आपल्याला भाजी घेण्यासाठी. तर काय होतं, चार ते पाचचा टायमिंग जो आहे तेव्हाच बाजार जो आहे भरतो आणि त्याच टाईममध्ये एम आय डी सीमध्ये काय होतं, कंपन्यांची सुट्टी पण त्याच वेळेला होते. तर तेव्हा मग गर्दी थोडी सॉरी गर्दी थोडी जास्त होते, तर म्हणून मग क्रॉस करायला वेळ लागला. आता भाजीला जे आहे मेन म्हणजे आता पितृपक्ष चालू आहे, तर त्याच्यासाठी पण काही गोष्टी मला घ्यायच्या होत्या. तर माझं असं आहे की मला विचारपूस करूनच किंवा मग मी स्वतः निवडलं तरच मला घ्यायला आवडतं, म्हणून मग मी एक एक गोष्ट असं बारकाईने बघून घेत असते. तर बऱ्यापैकी लेडीजला हे आवडतं. तर भाजीला वगैरे सुरुवातीला भेंडी, कारले, गवार अशा गोष्टी मला घ्यायच्या होत्या. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मागचा ब्लॉग जो आहे बऱ्यापैकी आलेला आहे त्याला व्ह्यू पण, आणि एक कमेंट आली एका ताईची, तर तिचं असं म्हणणं आहे की ब्लॉग म्हणा किंवा फोटोज, व्हिडिओज इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती कोणत्या वेळेला अपलोड करायचे. तर मी असं म्हणेल की जर तू जर डेली रुटीनचे ब्लॉग जर शेअर करत असशील तर तू तुझं ऑडियन्स कधी ब्लॉग बघत असतं किंवा र टायमिंग काय आहे ऑडियन्सचा तो बघायचा आणि त्या टायमिंगला तू तुझे ब्लॉग म्हण किंवा फोटो वगैरे तू अपलोड कर, तर मग तुला रीच जो आहे बरा भेटेल असं माझं म्हणणं आहे. मी पण अर्थातच नवीन असल्यामुळं मला ह्या गोष्टींची एवढी माहिती नाही आहे, पण मी ब्लॉगिंग चालू करण्याच्या आधी थोडंसं सर्च केलं होतं की माझे ब्लॉग जे आहेत की ते डेली यावेत म्हणून. काय होतं, माझी मुलगी जी आहे लहान आहे आणि तिला बघून मला ब्लॉग जे आहे शूट करणं जमत नाही. तर असो, हळूहळू मी करेल प्रयत्न. भाजीला वगैरे आता घेऊन झालं आहे, आता थांबायचं आहे रिक्षासाठी. तर भाजी मार्केटहून घरी जाण्यासाठी रिक्षाने दहा एक मिनटं लागतात.
तर आता बघू, चालले मी पायी पायी रिक्षा स्टॉपवर थांबायला आणि मग आता जायचं आहे घरी. आणि दुसरी एक कमेंट अशी आली होती एका दादाची की ब्लॉगिंगच्या क्षेत्रात म्हणा किंवा जे ब्लॉगर आहेत त्यांना थोडासा टाईमच लागतो फेमस होण्यासाठी म्हणा किंवा मग थोडंसं तुमचं सबस्क्रायबर जे आहे वाढण्यासाठी किंवा तुमचा चॅनल जो आहे एक वर्ष, कोणाला दीड वर्ष, कोणाला दोन वर्ष किंवा बराच कालावधी लागतो तुमचं चॅनल ग्रो होण्यासाठी. तर डेली ब्लॉगिंग कर असं त्याचं म्हणणं आहे. तर दादा मी प्रयत्न करेल डेली ब्लॉगिंग करण्याचे आणि माझे व्हिडिओ रोज यावेत की रोज म्हणण्यापेक्षा दोन दिवसाला किंवा आठवड्यातून दोन व्हिडिओ तरी यावे असे मी प्रयत्न करेल. तर काय होतं, पाऊस वगैरे पण चालू आहे त्यामुळं बाहेर पडणं तर शक्य नाही आणि रोज घरातल्या काय गोष्टी तुम्हाला दाखवू हा मला प्रश्न असतो. आणि बघू आता करेल मी प्रयत्न डेली ब्लॉगिंगचे. Thank you so much तुझ्या कमेंटसाठी. आणि <laughs> मी आता काय होते, व्हिडिओ आधी शूट करते क्लिप आणि नंतर व्हॉइस देते. तर व्हॉइस देताना माझी मुलगी जी आहे आर्या, तिला हसायला येतं की ह्या एकटी एकटी का बोलतीये आणि मध्ये मध्ये ती बोलतीये, थोडंसं इग्नोर करा. तर आता काय होते, यांना मी घ्यायला बोलवलं होतं की आमच्या घरापासून रिक्षा स्टॉपला यायला दहा मिनिट, दहा नाही सॉरी दोन तीन मिनटं लागतात, म्हणजे एक अर्धा किलोमीटर अंतर जे आहे तेवढं आहे. तर त्यांना बोलले घ्यायला या, पण असं झालं आहे भाजीला जिथं घ्यायला गेले होते तिथं पाऊस नव्हता आणि आता घराकडे यायला लागले तर अर्ध्या रस्त्यात पाऊस यायला लागला आहे. तर आता पावसातच मला जायला लागेल असं मला वाटतंय, पण बघू. त्यांना म्हणले तुम्ही काय येऊ नका, मी येते पायीच. आणि आर्या जी आहे मी व्हॉइस देते तर ती बघते माझ्याकडे, हिला काय झालं एकटी का बोलते ही. तर हा आहे आमचा रस्ता, म्हणजे M I D C area बघू शकता, हा एम I D सीचा बोर्ड लावलेला आहे. त्यानंतर पाऊस जो आहे थोडा थोडा चालूच आहे. आता असं वाटतंय की पायी पायी जाण्याची वेळच माझ्यावर येणार आहे आणि तसंच झालं आहे, पायीच जायला लागतंय आता. त्यानंतर मलाही काही प्रश्न आहेत, म्हणजे जर तुम्हाला माहीत असतील त्याबद्दल काही सजेशन्स की ब्लॉगिंगसाठी म्हणजे नेमकं क्लिप म्हणा किंवा मग कुठल्या टाईपचे डेली रुटीनचे ब्लॉगिंग तुम्हाला बघायला आवडतील, हे पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे की तसे ब्लॉग जे आहेत मला तुम्हाला दाखवता येतील. आता असं झालं आहे की मी घरीच असते, तर घर किंवा माझा स्टुडिओ आहे फोटो स्टुडिओ, तर तेवढंच मी तुम्हाला रोज काय दाखवू, तर म्हणून मग असं वाटतं की नको ते दाखवायला, आपण बाहेर तर काही जात नाही. पण आता ब्लॉगिंगसाठी म्हणा किंवा व्हिडिओसाठी आपल्या मी प्रयत्न करील की बाहेरचे ब्लॉग जे आहेत तुम्हाला दाखवीलच मी. हा जो क्लिप आहे हा दुसऱ्या दिवशीचा आहे, तो तिथंच थांबला होता. तर आता अर्थातच आम्ही घर शोधतोय, मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, तर ते शोधण्यासाठीच चाललो आहे, कारण ते आधीचं जे बघायचं ठरलं होतं ते काय फायनल झालं नाही.
तर मग हे दुसऱ्या दिवशी चाललो आहे. एवढं ऊन होतं हे बघा. आणि पंपावर, पेट्रोल पंपावर आम्ही आलो होतो पेट्रोल भरण्यासाठी. तेवढ्यापुरतं सावलीत येऊन थोडंसं बरं वाटलं, पण आता परत उन्हात जायचं हा विचार करून नको वाटतं. तर आपलं ठीक आहे, पण एक छोटे बाळ जे असतात, आता माझी मुलगी जी आहे चौदा महिन्यांची आहे, तर तिला घेऊन एवढ्या उन्हात जायला नको वाटतं. पण तरी पण आता काय ऑप्शन नसल्यामुळं तिला घेऊन जायलाच लागतं. आणि एम I D सीमध्ये बोलेगावला हे जे आहे राघवेंद्र स्वामींचं मंदिर, त्या साईडला आम्ही चाललो आहे. ते एक काम पण होतं गॅसचं, म्हणजे काय झालं, आम्ही चार दिवस झालं आमचं सिलेंडर संपलेलं आणि बुक केलं आहे, पण त्यांनी काय दिलंच नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडं सिलेंडर नाही.